तिवसा तालुक्यातील शिरसगाव मोझरी येथील सामाजिक कार्यकर्ते विकास तुरकाने यांनी विधी पदवी अभ्यासक्रमात नुकतेच प्रथम श्रेणीत सुयश संपादन केले आहे. या मिळवलेल्या यशामुळे त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ उन्हाळी परीक्षेचा निकाल 2021 मध्ये जाहीर झाला. अमरावती येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयातील 3 वर्षीय विधी अभ्यासक्रमात त्यांनी प्रवेश घेतला होता. या परीक्षेत त्यांना सुयश मिळाले आहे. शिरसगाव येथील गरीब कुटुंबातील विकास तुरकाने नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर होते. त्यांनी शेती सांभाळून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अभ्यास करून विधीच्या अभ्यासक्रमात प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आणि नुकतीच त्यांना Maharashtra and Goa Bar Council यांची सनद देखील प्राप्त झाली आहे. या मिळालेल्या यशाचे श्रेय आई वडील आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाचे प्राचार्य व शिक्षक वृंद यांना दिले आहे. भविष्यात न्यायाधीश होण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच तळागाळातील व्यक्तींना न्यायालयात न्याय देण्याचा कायम प्रयत्न करणार असल्याचं विकास तुरकाने यांनी सांगितले आहे. विकास तुरकाने यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल त्यांचे गट विकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, विस्तार अधिकारी कांबळे, पत्रकार प्रशिक मकेश्वर, सागर भवते, पंकज कांबळे, जसबीर ठाकूर यांनी अभिनंदन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.